तरुणांना नवीन सर्टिफिकेट काढण्याचं शासन निर्णयात कुठलीही तरतूद नाहीये. आजचा GR हा GR नसून माहिती पुस्तिका आहे. आजच्या निर्णयात आम्हाला नवीन असं काहीही मिळालेलं नाहीये, त्यामुळे आम्हाला पुन्हा एकदा न्यायालयाच्या दारात जावं लागणार आहे. मी त्याकरिता दिग्गज वकिलांची फौज घेऊन न्यायालयात जाईल, असं प्रतिपादन मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
एक मराठा समाजाने ताकदीचं आंदोलन केलं, आंदोलनकर्ते म्हणून उपाशी राहिले, मुंबईपर्यंत कधी न तेवढं संघटन आम्ही मुंबईपर्यंत नेलं आणि आंदोलन यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. परंतु राज्य सरकारच्या वतीने जो काही कागद देण्यात आला, जो मी काही वाचला, त्याप्रमाणे याच्यामध्ये दोन गोष्टीचा उल्लेख आहे. एक उल्लेख आहे की मराठा समाजाला कशा प्रकारे आरक्षण मिळेल. जी नियमावली शासनाने या अगोदर घालून दिलेली कायदा आहे त्या कायद्याचीच प्रिंट त्याच्यावर काढण्यात आलेली आहे. आणि उल्लेख आहे की हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात शिंदे समिती अभ्यास करत आहे. मला जर विचाराल तर ह्या कागदामुळे आज सर्टिफिकेट मिळेल का, तर आज सर्टिफिकेट मिळू शकत नाही, कारण शासन निर्णय नाही. हा संदर्भ आहे, हा कागद आहे. या कागदामध्ये सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारे आमचा सरकारचा विचार आहे, विचाराधीन आहे, याचा अर्थ हे लागू होतो असं होत नाही. शासनाने फसवणूक करण्या म्हणण्यापेक्षा शासनाने कागद दिला, हे तपासून घेण्याची जबाबदारी तिथं असलेल्या विधितज्ञांची होती. विधितज्ञांनी पुढं आलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, विखे पाटील साहेबांनी पुढं आलं पाहिजे, सांगितलं पाहिजे याचा उपयोग कसा होईल. कारण मी कागद बघितल्यानंतर मी काही वकिलांशी चर्चा केली, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आज हा कागद लागू होत नाही, भविष्यात राज्य सरकार याचा निर्णय घेईल अशा प्रकारचा हा कागद आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.